बातमी गेवराईची आहे. गेवराई तालुक्यातील मशिदीतील स्फोट प्रकरणी ही महत्त्वाची अपडेट येते, ती म्हणजे दोन आरोपींना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे. तर अर्धामस इथं या गावात हा मशिदीत स्फोट झाला होता. स्फोट ATS सह अन्य यंत्रणांकडून या घटनेचा, या स्फोटाचा तपास सध्या सुरू आहे. आपण पाहतोय अर्धमास या गावामध्ये हा स्फोट झाला होता आणि या मशीद स्फोटाप्रकरणी दोन आरोपींना अटक झालेली आहे. अर्धमसला या गावामध्ये असलेल्या मशिदीत हा स्फोट झाला होता. या सगळ्या संदर्भात अधिक अपडेट जाणून घेऊयात. थेट जाऊयात, आमचे प्रतिनिधी आमिर हुसेन आमच्यासोबत जोडले गेलेले आहेत. आमिर, काय सांगशील, हा जो स्फोट झाला होता याचा तपास होतोय आणि हळूहळू तपास यंत्रणांना यश येत आहे आणि दोघांना आता अटक करण्यात आलेली आहे, दोघांवर कारवाई करण्यात आलेली आहे. काय अपडेट्स आहेत?
नक्की जर आपण बघितलं तर गेवराई तालुक्यात अर्धामसला इथलं जिलेटिनने जे स्फोट करण्यात आला होता त्याच्यात दोन आरोपी ताब्यात घेण्यात आले होते. त्या दोन्ही आरोपींना तर PCR भेटला होता. PCR संपल्यानंतर त्यांना आता MCR मध्ये पाठवण्यात आलेलं आहे. या MCR ला आता तर बीडची लोकल LCB काम करीत आहे. ATS आणि इतर एजन्सी या पाठीमाग केसच्या पाठीमाग काय धागेदोरे हे बघत आहे, जी चौकशी चालू आहे. या दोघांना आता तर लातूरच्या जेलमध्ये हलवण्यात आलेलं आहे असं आपल्या सूत्राकडून माहिती भेटलेली आहे. आता यांना न्यायालयीन कस्टडीमध्ये किती दिवस ठेवणार आहेत, पोलीस कधी चार्जशीट दाखल करणार आहे, हे पुढची प्रक्रिया आहे.
धन्यवाद आमिर या सगळ्या माहितीबद्दल. तर आपण पाहतोय गेवराई तालुक्यातल्या अर्धमसला या मशिदीत स्फोट झाला होता आणि त्या प्रकरणी ही अपडेट आपण पाहिली.